करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा प्रयत्न असफल झाला.
या या. थांबा थांबा मॅडम, थांबा जरा.
मॅडम, मॅडम, जरा 2 मिनिट.
Madam, madam.
असफल
मॅडम.
त्यांनी पैशाचा अधिक वापर केल्यामुळे पैशापुढे आम्ही कमी पडलो, पैशापुढे आम्ही कमी पडलो.
अरे जरा तरी या करून द्या.
किती जागा आल्या तुमच्या एकूण आतापर्यंत?
हो, काय आहे?
6 जागा आले, 6.
गड आला पण सिंह गेला असं शिवसेनेचं.
निश्चितपणे चांगल्या कार्यकर्ती होती आमची, Sawantwadi सांभाळणारी होती, पण आम्ही पैशापुढे कमी पडलो.
दीपक केसरकरांच्या करिश्म्याला धक्का बसताना पाहायला मिळतोय.
परब साहेब, या दीपक केसरकर धक्का आहे मानला जातोय, काय सांगाल?
दीपक केसरकर करिश्माला नाही, पैशामुळे आम्हाला धक्का बसला.
एकंदर जे विजय आहेत भाजपने मिळवलेले आहेत आणि तुम्हाला जो पराभव बसलेला आहे, यावर कसं विश्लेषण करणार आहात?
काय नाही, जनतेने निर्णय दिलेला आहे, जनतेचा निर्णय आम्ही स्वीकारतो आणि याच्यापुढे सुद्धा आम्ही जनतेची सेवा करत राहू.
पण तुमचा जो पराभव करण्यासाठी विरोधक एकवटलेले होते, मला त्यात त्यांना अपयश येताना पाहायला मिळते.
त्याचा अपयश म्हणजे त्याने मला 850 मतं मिळाली आणि समोरच्या उमेदवाराला काहीतरी 300 मतं मिळाली. जवळजवळ 500च्या फरकाने मी निवडून आलो.
एकंदर भाजपच्या विजयाचा आणि तुमच्या पराभवाचं विश्लेषण कसं करणार आहात?
Vengurla चा लगेच विचार.
काय वाटतं मोठ्या प्रमाणात?
त्यांचा विजय पैशाचा विजय आहे, बाकी त्यांचं काय नाही.
Vengurल्यात सुद्धा शिंदेच्या सेनेला धक्का बसलेला आहे, काय सांगाल?
Vengurla ची अजून मला अपडेट आली नाही आहे, मी इथंच होतो. पण जर असं असेल तर तो जर त्यांचा पैशामुळे आम्हाला सगळीकडे हे करून
भाजपवाले सांगतात की दीपक केसरकर यांनी गेल्या 15 वर्षात काय केलं नाही आणि
5 वर्षात काही काम केलं नाही म्हणून आम्ही मतदारांनी कौल दिला असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांच्या म्हणण्याला काय तर मतदारांनी कौल दिला ना, ते निवडून आले ना 40,000 मतांनी, त्याचा काही विषय येत नाही, ते निवडून आले नसते.
सक्षम विरोधी म्हणून केवळ 4 नगरसेवक म्हणून कसं काम करतो?
4 नाही, 6 जण,
सात ना.
6 जण, 6 सर्वरी आहे, 6
6
शर्वरी दुपारची आहे सायली. सात आले, सात.
7 उमेदवार आलेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही 7 जण भारी आहोत. त्याच्यामुळे ते आणि एक काँग्रेसची आली, उबाठाची एक आली, म्हणजे 9 11 त्यांचे आले, आमचे 7 आले.
21-0चा दावा केलेला होता, परंतु यश येत नाही.
काय नाही, 21 वर्ष आम्ही दावा केला होता, पण शेवटच्या क्षणाला त्यांनी पैशाचा वापर केला, त्या पैशाच्या वापरापुढे आम्ही कमी पडलो.